लोकसभा दोन हजार चोवीस निवडणूक आता सुरुवात झालेली आहे. amravati जिल्ह्यातील अनेक पक्षाने आपल्या उमेदवाराला रिंगणात उभे केलेले आहेत. भाजपा, बसपा, काँग्रेस, रिपब्लिकन सेना यासोबत वंचितने रिपब्लिकन सेनेला पाठिंबा दिला आहे. अशा अनेक तिरंगी चौरंगी लढत होण्याची सुद्धा चित्र दिसून येत आहेत. amravati जिल्ह्यातील अनेक राजकीय पदाधिकाऱ्यांसोबत आपल्या स्टुडिओच्या या स्टुडिओमध्ये आपण चर्चासत्रामध्ये सुद्धा आपण त्यांच्याकडून सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेत असतो. आजच्या या राजकीय चर्चासत्रामध्ये amravati शहर काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष संजय वाघ आपल्यासोबत जुळलेले आहेत. आपलं अभिनंदन आणि स्वागत करतो.
नमस्कार.
संजय वाघ गेल्या अनेक वर्षापासून amravati जिल्ह्यामध्ये, amravati शहरात विशेषतः काँग्रेसची भूमिका व्यक्त करतात. काँग्रेसचं अनेक वर्षापासून काम सुरू आहे. त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांच्याच पक्षाचे बळवंत वानखडे जे काँग्रेस उमेदवार आहेत. वाघजी, आधी एक विचारायचं आहे की काँग्रेसचे बळवंत वानखडे उभे आहेत आणि काँग्रेसचा त्यांना पाठिंबा आहे. महाविकास आघाडीचे संपूर्ण पदाधिकारी ताकदीने भिडल्याचे दिसून येत आहेत.
हो, असं पहिल्यांदा आम्ही पाहतो आहे की या ठिकाणी महाविकास आघाडीने आपला उमेदवार दिलेला आहे. ही जागा रिझर्वेशनची आहे, शेड्यूल कास्टसाठी राखीव आहे आणि गेल्या वीस वर्षापासून पंधरा वर्ष पूर्ण झाले आहे, तीन टर्म पूर्ण, ही चौथी टर्म आहे. आपण त्या चौथ्या टर्मपर्यंत आपण एस सीचा कॅन्डिडेट निवडून देत आहोत आणि आम्हाला आनंद वाटतोय की ह्यावेळेस महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना हे अत्यंत ताकदीने या महाविकास आघाडीमध्ये आहेत आणि amravatiमध्ये आमचे उमेदवार बळवंतराव वानखडे यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहेत. सर्व पदाधिकारी शिवसेनेचे, जिल्ह्याचे खासदार, माजी खासदार, शहर प्रमुख, जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख, माजी नगरसेवक आणि सर्व महत्त्वाची मंडळी अगदी हिरिरीने म्हणजे मनापासून इमानदारीने काँग्रेसच्या प्रचारात गुंतलेली आहेत, स्वतः कार्यक्रम घेत आहेत. शिवसेनेने त्यांच्या कार्यकर्त्यांसह वेगळे कार्यक्रम जॉईंटमध्ये घेतलेले आहेत, त्याच्यात काँग्रेस सहभागी होते, काँग्रेसच्या ह्याच्यामध्ये शिवसेना सहभागी होते, राष्ट्रवादी तर आहेच, इथे प्रश्नच नाही. शिवाय कम्युनिस्ट पार्टी दोन्ही डावी आघाडीचे दोन्ही कम्युनिस्ट पक्षसुद्धा त्यांचे पदाधिकारी जे आम्हाला कधी माहीत नव्हते ते आमच्यासमोर सोबत येतात, झेंडा घेऊन येतात आणि अत्यंत इमानदारीने कळकळीने ते लोक सहभाग सहभागी झालेले आहेत. आणि त्यांना माहीत आहे सगळ्यांना ही प्रत्येकाच्या अस्तित्वाची लढाई आहे. कारण की केंद्रातलं सरकार ज्या पद्धतीने वागत आहे, ज्या पद्धतीने अन्याय अत्याचार होतो आहे, तो व्यापाऱ्यांवर असू द्या, जी एस टीच्या रूपाने, न्यायव्यवस्था सुद्धा त्यांनी बगलेत मारलेली आहे. मीडिया, इलेक्ट्रॉनिक मीडिया सुद्धा त्या लोकांचं वर्चस्व राहिलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये जो ज्याच्यावरती आरोप करतात, काल आरोप करायचे, आज त्याला पक्षात घ्यायचं, त्याला पवित्र करायचं, बाजूला बसवायचं. कारण की त्यांना माहीत झालं की आपली संख्या जमणार नाही आहे, आपली संख्याबळ आपलं यावेळेस जमणार नाही, म्हणून त्यांनी इतर पक्षाचे लोक फोडायला सुरुवात केली आहे. त्यांच्या पायाखालची वाळू सरकते आहे, म्हणून त्यांना अशोक चव्हाणांची गरज पडली, म्हणून त्यांना अजित पवारांची गरज पडली, म्हणून त्यांना आता तुम्हाला लक्षात येईल की दिल्लीत सुद्धा काही लोकांनी पक्ष सोडला आहे, ते काँग्रेसमध्ये, आज पंजाब हरियाणामध्ये सुद्धा माजी मंत्री, कारण की त्या सगळ्यांना माहीत झालं की हा अन्याय करणारा पक्ष आहे, हा न्याय देणारा पक्ष नाही आहे.
हम्म.
केवळ हिंदुत्व, अहो हिंदुस्थानात राहणारा प्रत्येक मनुष्य हिंदूच आहे. तुम्ही आम्ही हिंदू आहोत, आपण घरी पूजा करतो, राम आपण राम राम म्हणतो सगळ्यांना सकाळी.
हम्म.
राम कोण आहे का एकाचा नाही आहे, राम हा सगळ्यांचाच आहे.
बरोबर.
फक्त या लोकांनी तो फक्त कामापुरता वा वापरायचा, इलेक्शन आलं की वापरायचा. आता झाले ना मुद्दे संपले ना, तीनशे सत्तर कलमी झालाय त्यांचं, राम मंदिराचा मुद्दा संपलेला आहे. आता त्यांच्याकडे मुद्दे शिल्लक नाही आहे, काय करणार आहे तुम्ही? आणि तीनशे सत्तर कलम म्हणजे काय अजून कोणाला माहिती आहे, लोकांना कुठं माहिती आहे, त्याचा अर्थ काय, त्याचे फायदे कोणाला आहे?
बरोबर.
काहीच नाही.
तीनशे सत्तर म्हणजे देशहिताचं कार्य केलंय, काळा बाजार, भ्रष्टाचार संपवलं असं सुद्धा मोदींनी ची चर्चा आहे.
मोदी म्हणतात संपवलं, मग मग आताच रोखे घोटाळा आला, इलेक्ट्रॉनचा जो आला, निवडणुकीसाठी जे रोखे गोळा केले, मूठभर लोकांना स्वतःच्या मित्रांना कॉन्ट्रॅक्ट द्यायची मोठमोठे लाखो कोटीचे, आणि त्यांच्याकडून हजारो कोटीचा चंदा घ्यायचा, हा तर फार मोठा भ्रष्टाचार आहे.
हम्म, हम्म. हम्म.
तो लवकरच येईल, म्हणजे समोर आलेलाच आहे. त्याची जेव्हा चौकशी सुरू होईल तेव्हा मोदी कुठे जातील? त्यांना आता भीती वाटून आलेली आहे. करून तर गेले ते, पण जेव्हा त्यांना समजून आलं की देशामधली परिस्थिती आपल्या प्रती नाही आहे, maharashtra, कर्नाटक, आंध्र, तेलंगणा या स्टेटमध्ये बीजेपीला कुठेही वाव नाही, त्यांच्या जागा कमी होताना दिसतात सगळ्यांना.
हम्म.
maharashtra मध्ये साध्या महानगरपालिकेच्या जिल्हा परिषद निवडणुका लावत नाही ते, त्यांनीच केलेले सर्वे आहेत. आता काल परवा एबीपी माझाचा सी वोटरचा सर्वे आला, एक्केचाळीस एक्केचाळीस टक्क्यात आले दोन्ही, महा महाविकास आघाडी आणि बीजेपी, असा त्यांचा सर्वे आहे, जो त्रेचाळीस टक्क्याचा होता.
बरोबर.
एक्केचाळीस एक्केचाळीस टक्के म्हणजे ते डेंजर झोनमध्ये आहे ना. काँग्रेसचं काय होतं, मागच्या निवडणुकीत एकच सीट मिळाली काँग्रेसला, आता आम्ही बऱ्यापैकी सीटा जिंकण्याच्या मानसिकतेमध्ये आहोत किंवा आम्ही जिंकू, कारण की आमची युती इतकी प्रबळ आहे आणि सगळ्यांनी ताकदीने असं नाही की हा तुझा हा माझा असं नाही आहे. सकाळी उठून सात वाजता आम्हाला फोन येतो, प्रदीप बाजडचा फोन येतो, अनंतराव गुडेचा फोन येतो, अरे बा तिकडे पदाधिकारी चालत आहे की नाही, ते आम्ही त्यांच्या लोकांना फोन करतो.
हम्म. हम्म.
असे सकाळ संध्याकाळच्या सत्रामध्ये ते लोक, जो मनुष्य सकाळी उठून येतो तो मनापासून काम करत असतो.
वाघजी, असा प्रश्न आहे की दोन हजार एकोणीस मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले. एक अनेक पक्षांची एकजुटता झाली होती त्यांच्या त्यांना हरवण्याकरता. म्हणजे भाजपाचं प्रमुख पद म्हणजे सर्व भाजपाचं संपूर्ण व्यवस्था मोदींच्या हस्ते, मोदी हे भाजपाचा चेहरा होता, त्यांना हरवण्याकरता महाविकास आघाडी अनेक पक्ष एकत्रित झाले होते, तरी मात्र मोदी हरू शकले नाही. मोदी पुन्हा पंतप्रधान झाले. आता पुन्हा तीच परिस्थिती राहणार आहे.
आता ती परिस्थिती आहे पहा, एकदा चूक होते दुसऱ्यांदा चूक होते लोकांना. आणि मत विभागणीसाठी किंवा निवडून येणे आणि पडणे दोन पाच टक्क्याचा फरक असतो, फार मत मत लागत नसतात, फरक बेचाळीस पंचेचाळीस असा फरक असतो.
हम्म. बरोबर.
लोकांना काँग्रेस विस्कळीत झालेली होती, विरोधी पक्ष विस्कळीत झालेला होता आणि खोटं नाटक रेटून अनेक घोटाळ्यामध्ये त्यांनी अनेक लोकांना त्यांनी जेलमध्ये डांबलं, लोकांवर अत्याचार केले.
हम्म.
त्यामुळे जनता जी असते आणि प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून जनतेच्या डोक्यावर जे त्यांनी हॅमरिंग केलं की हे नालायक आहे, हे बदमाश आहे, एकदा दोनदा तीनदा चारदा केल्यानंतर मनुष्याला ते खरं वाटायला लागतं. परंतु जेव्हा वास्तविकतेकडे आपण वळतो तर पाहिले की हा पाच वर्ष दिले, दुसरे पाच वर्ष दिले, यांनी काहीच केलं नाही. म्हणजे एक उद्योग इथं उभारला गेला नाही. साध्या amravati जिल्ह्यातली परिस्थिती पहा, फिनले मिल प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती असताना आणल्या गेली.
हम्म.
आणि मी जबाबदारीने सांगतो की मी त्यावेळी शंकरसिंग वाघेलाकडे मी पण होतो.
अच्छा.
आम्ही जेव्हा डेप्युटेशन घेऊन गेलो होतो, हरिशंकरजी अग्रवाल आमचे अचलपूरचे नगराध्यक्ष, त्यांनी पुढाकार घेतला होता.
हम्म हम्म.
तेव्हा प्रतिभाताई पाटील रा राज्यपाल होत्या, शंकरसिंग वाघेला कपडा मंत्री होते, कपडा उद्योग मंत्री, आणि मनमोहन सिंग हे हे होते पंतप्रधान होते.
बरोबर, उद्योगमंत्री. बरोबर. पंतप्रधान,
आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे आपले भैरवसिंगजी शेखावत हे उपराष्ट्रपती आणि ताई राज्यपाल होत्या, तेव्हा काही राष्ट्रपती नव्हत्या.
उपराष्ट्रपती. बरोबर. हम्म
तर हरिशंकरजी अग्रवाल, डॉक्टर देवीसिंग शेखावत, नाना गावजा होते आपले इथले, असे दहा बारा लोक मंडळी इथून आम्ही दिल्लीला गेलो आणि प्रतिभाताई पाटील स्वतः हजर होत्या आणि राष्ट्रपती भैरवसिंग शेखावत उपराष्ट्रपती होते, त्यांच्या घरी आम्ही सहज भेटायला गेलो आणि त्यांना सांगितलं असं असं आम्ही आलो आहे.
हम्म. हम्म.
ते शेखावत शेखावत म्हणून त्यांचं ते नातं होतं म्हणून आम्ही सगळेजण त्यांना भेटायला की तुम्ही मदत करा.
अच्छा.
तर ते गे गेलो असताना त्या ठिकाणी भैरवसिंग शेखावतनी शंकरसिंगजी वाघेला यांना स्वतः फोन केला, प्रतिभाताईंनी फोन केला, ते म्हणे आप आइये आपका प्रपोजल लेके.
हम्म.
इथून उठून आम्ही वाघेलाजींकडे गेलो. वाघेलाजींनी पाहिल्याबरोबर एन टी सी जी असे नॅशनल टेक्स्टाईल कॉर्पोरेशनला सांगितलं आणि फिनले मिल जी विदर्भ मिल होती त्या जागेत फिनले मिल तिथे आपल्याला दिली.
बरोबर.
ती फिनले मिल आपल्या खासदार टिकू शकल्या नाही, बच्चू कडू टिकू शकले नाही. आंदोलन करायचे, त्रास द्यायचा तिथल्या व्यवस्थापनाला काय होणार आहे? देशातला प्रसिद्ध म्हणजे फिनले मिलचं कापड आहे, त्याचं नाव आहे शहजादा, पातळ लोन आपण बंगाली शर्ट घालतो, हिंदुस्थानात प्रसिद्ध आहे, ते आपल्या अचलपूरला व्हायचं तयार.
हम्म.
आज दुर्दैवानं ते ते कापड मिळत नाही, ते फिनले मिल दुसरीकडनं बनवून घेते. इतकं चांगलं मिल असताना ती मिल आजारी पडली, गिरणी ती गिरणी चालू करू शकली नाही. amravati मधली सूतगिरणी भाजपच्या काळात विकल्या गेली, amravati मधली सूतगिरणी भाजपच्या काळात विकल्या गेली. बडनेरातली मिल, बडनेरातलं जे मिल आहे ते विकल्या गेलं. इथे हजार एक एक हजार मजूर काम करायचे. amravati शहरात चांगलं कॉटन आपला कॉटन ग्रोईंग आपला हे भाग आहे, कापूस उत्पादक विभाग आहे आपला.
बरोबर बरोबर. हम्म.
आपलाच कापूस आपल्या इथे जिनिंग प्रेसिंग होऊन त्याचं यान व्हायचं, तिकडे कोइंबतूरला जायचं. आज ते सगळं बंद पडलेलं आहे. आपण म्हणतो अरे तुम्ही शेतकऱ्यांचा कापूस इथंच विकल्या गेला पाहिजे, इथंच तो जिनिंग प्रेसिंग झाला पाहिजे, इथेच त्याची हे बनली पाहिजे, गाठ बनली पाहिजे. आणि मग सूतगिरणी इथे बंद पडली, ती चालू केली, सूत इथेच तयार होते. तयार सूत तुम्ही विका ना, तयार सूत विकल्यानंतर क्वालिटीचा कपडा तयार होईल, या लोकांना कळलं नाही. यांनी आपल्या तुंबड्या भरल्या. आला कोणी उद्योगपती, त्याला खंडणी मागायची, त्याला त्रास द्यायचा, त्याला आमचे दहा लोक घ्या म्हणून हे करायचं.
झालं असं.
झालं या ठिकाणी सगळं, लोक पळून गेले.
बरोबर. सर्व पक्षाच्या नेत्यांनी.
सगळ्यातलीच केला नेत्यांनी, विरोधी पक्षातल्या नेत्यांनी त्रास दिला त्यांना, चालले गेले ते. आज तुम्ही सांगा, amravati शहरातलं रेल्वे स्टेशन, मी साक्षी आहे का नाही? मी लालूजींकडे डॉक्टर शेखावत साहेबांसोबत मीच होतो.
हम्म.
माझ्या हस्ताक्षरातल्या पाटकोऱ्या कागदावर आम्ही मागण्या लिहिल्या होत्या. पाटकोऱ्या कागदावर फक्त लिहून गेलो होतो की काय काय मागायचं.
अच्छा, मग त्या मागण्या पूर्ण झाल्या आता.
लालूजीकडे सांगा, ऐकतो ऐका तर कधी. लालूजीकडे गेलो, शेखावत साहेब मला म्हणे आता आपण लालूजीकडे जायचं आहे, तर तू असं कर, आपल्याला काय काय पाहिजे ते लिहून घे, तुला काय आठवतं. काहींची परमिशन घेतली आणि आम्ही गेलो. आम्ही काय मागितलं होतं की amravati रेल्वे स्टेशनची सुधारणा, amravati मुंबई एक गाडी, amravati नागपूर एक गाडी, बडनेरा रेल्वे स्टेशनची सुधारणा, अशा आम्ही एक माफक मागण्या आम्ही मागितल्या. गेलो लालूजीकडे बसलो. लालूजी फार हुशार उमदा माणूस, असं तो गमतीदार आहे म्हणून ठीक आहे, पण तो तळागाळातून आलेला आहे. त्यांनी म्हणे क्या लाए हो? मैं हमारी कुछ डिमांड है बताओ. साहेब म्हणे हे टाईप करून घे. म्हणजे आपका पी ए होगा, बताओ. अरे काहे को टाईप चाहिए, खूप अच्छा लिखा है. त्याच्यावर लेटर पॅड नाही, खाली सही नाही, तिथंच शेखावत साहेबांनी सही करायला, आप सही करो, दे दो मुझे.
हम्म.
और क्या मांगा है बोले, मग त्यांच्या पी एला बोलवलं. पी एला सांगितलं पढो की amravati रेल्वे स्टेशन का नूतनीकरण किया जाए. पण नूतनीकरण म्हणजे क्या? तर त्यांनी सांगितलं रिनोव्हेशन. अरे क्या रिनोव्हेशन करते हो, चला राष्ट्रपति का गाव है, रिनोव्हेशन क्यों, मॉडेल स्टेशन बनाओ.
हम्म.
आम्हाला मॉडेल स्टेशन शब्द माहीत नव्हता.
बरोबर.
लालूजींनी फक्त प्रतिभाताई पाटलाचं गाव आहे, एक राष्ट्रपतीच्या सन्मानार्थ त्यांनी मॉडेल स्टेशन दिलं यशवंतपूरच्या धर्तीवर. त्यांनी सांगितलं यशवंतपूर देखा है आपने? नाही, यशवंतपूर की धरती पर देव. ऑन the spot पंचवीस कोटी रुपये सँक्शन केले. मग त्याची अडचण होती, पण ह्या गोष्टी दोघा तिघालाच माहिती आहे, मी तुम्हाला सांगू लागलो, या माध्यमातून लोकांना माहिती होईल.
हम्म.
amravati रेल्वे स्टेशनचा प्लॅटफॉर्म लहान होता, आपली पाच डब्याची गाडी चालते.
बरोबर.
तो पी ए होता I S officer Mahajan, तो त्याने हळूहळू सर बोले प्लॅटफॉर्म बहुत छोटा है, वहाँ पांच डिब्बे की गाड़ी चलती है, अरे बढ़ाओ बढ़ाओ प्लेटफॉर्म, पंद्रह अगस्त को हम जाएंगे और फ्लैग होस्टिंग करेंगे, गाड़ी चलनी चाहिए. तेव्हा मे महीना होता.
हम्म.
तीन महीने में चार महीने में प्लॅटफॉर्म तयार करो, बढ़ाओ इधर से उधर से, बीस डिब्बे का करो. आणि त्यासाठी त्यांनी ताबडतोब दोन कोटी रुपये दिले आणि तो दोन महिन्यामध्ये प्लॅटफॉर्म वाढला. तिथून बावीस डब्याची गाडी आपली सुरू आहे. मॉडेल स्टेशन झालं, एक नाही दोन नाही तीन नाही चार पाच गाड्या आपोआप सुरू झाल्या. तिरुपती गाडी आली, इंटरसिटी झाली, amravati मुंबई झाली, मग आपोआप गाड्या येतात, मग काही कोणाला तुम्हाला. आणि तुम्ही उलट आनंदराव अडसूळ किंवा आपले सध्याच्या खासदार यांनी आपल्या amravati मुंबई गाडी नवी कोरी करकरीत गाडी होती, त्याचे सगळे डबे बदलले. ते डबे सुद्धा आणू नाही शकले, ते नवीन डबे आपले गेले आणि सगळे जुने डबे आणले. आणि मग शेवटी अनेक आंदोलनं झाली, त्याच्यात मग आपल्याला ते लाल रेख आला आहे. आणि आपलं दुर्दैव असं आहे की आपल्या amravati रेल्वे रेल्वेचे amravati मुंबई गाडीचे हे स्लीपर क्लासचे डबे जे अकरा डबे होते ते फक्त दोन राहिले, नऊ डबे त्यांनी काढून टाकले, त्याच्या जागेवर त्यांनी ए सी थ्री टायर आणले. म्हणजे आता ती गाडी कोणाची राहिली? श्रीमंतांची.
हम्म.
गोरगरीब सामान्य जनतेसाठी ती गाडी होती.
बरोबर.
आता ए सी थ्री टायरचं तिकीट कोण काढू शकते? व्यापारी, मोठा माणूस.
बरोबर बरोबर आहे. पण प्रतिभाताई पाटील यांच्या म्हणजे त्यांच्याच कार्यकाळामध्ये अनेक amravati जिल्ह्यामध्ये प्रकल्प आले, बरोबर आहे. मॉडर्न रेल्वे स्थानक असे अनेक प्रकल्प प्रोजेक्ट आले.
विद्यमान खासदारांचं म्हणणं आहे की त्यांनी आणि राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी सुद्धा अनेक मार्गावर जाणाऱ्या ट्रेनची इथून सुरुवात केलेली आहे. केंद्र स्तरावर त्यांनी सुद्धा पाठपुरावा केला, याचं पत्र त्यांनी सुद्धा
पत्र जे आहे पहा, एकदा रेल्वे स्टेशन झालं, इन्फ्रास्ट्रक्चर झालं, गाडी येतीलच. अजून सुद्धा दुर्दैवानं लोकांना माहिती नाही आहे, amravati नरखेड ही लाईन कशामुळे तयार झाली?
हम्म
शंभर दीडशे वर्षापूर्वी इंग्रजांनी केलेला सर्वे होता, तो प्रतिभाताईंच्या कार्य खासदार असताना पूर्ण झाला. कलमाडी आले होते इथे, जफर हे आले होते, जाफर शरीफ, जाफर शरीफ रेल्वे मंत्री होते, त्यांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे.
बरोबर. सुरेश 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 कदम बरोबर.
आणि इथला संत्रा ऑरेंज बेल्ट amravati, वरुड, नरखेड, मोर्शी या भागातला ऑरेंज हा बारा तासात उत्तरेकडे, बारा तासात दक्षिणेकडे पोचला पाहिजे शेतकऱ्याच्या शेतातून, या भूमिकेतून ही ही लाईन टाकल्या गेली.
हम्म.
परंतु तसं कुठे झालंच नाही. त्यांना रेक मिळत नाही, त्यांना मालगाड्या मिळत नाही, तसे तिथं प्लॅटफॉर्म तयार झाले नाही, तसं संत्र्याचे खरेदी स्टेशन झाले नाही. याच्यापेक्षा जास्त सांगतो तुम्हाला की नॉर्थ आणि साऊथ जेव्हा नागपूर लाईन बंद असते तिकडची, किंवा ही लाईन वापरल्या गेली पाहिजे, विद्युतीकरण कंप्लीट झाल्या.
हम्म.
अजून दिल्ली टू मद्रास गाडी नाही ना, दिल्ली टू चेन्नई गाडी नाही आपल्या ह्या रूटवर. फक्त दोन गाड्या चालतात, यशवंतपूर इंदोर आणि ती जयपूर सिकंदराबाद, दोनच गाड्या लांबच्या.
हम्म. बरोबर.
या गाडी ह्या रूटचा वापर केला गेला पाहिजे. दळणवळण वाढल, नाही वाढला गेलं. यांनी आता वंदे भारत भारत ट्रेन आहे, फक्त पत्र दिला आहे, गाडी आणू शकले असते, शेगावपर्यंत येते ती गाडी आणा खेचून.
बरोबर.
आणि याच्यापेक्षा जास्त सांगतो की त्यांनी प्रतिभाताईंनीच मिसाईलचा कारखाना इथं आणला होता नांदगाव पेठमध्ये, तो कोणता भारत भारत डायनामिक कारखाना, त्याला पूर्ण कंपाऊंडिंग झालं.
डायनामिक बरोबर.
प्रतिभाताई पाटलाच्या स्वतःच्या राष्ट्रपतींच्या हस्ते भूमिपूजन झालं. आणि शोकांतिका आहे की तो कारखाना यांनी गेला, आपल्या खासदार वाचू शकल्या नाही ना आनंदराव अडसूळ वाचू शकले. मग ह्या पॉवरफुल काय आपल्या खासदार सध्याच्या यांनी यांनी का नाही वाचवला? तो घेऊन गेले मोदी कुठे दुसरीकडे. आज त्या ठिकाणी देशाचं आपल्या शहराचं नाव इंडिया लेवलला जगात आलं असतं की इथे मिसाईल तयार होते, खासदार कमी पडले.
ते रोखण्याकरिता इथले काँग्रेस येथील काँग्रेसचे नेते सुद्धा कमी पडले असं वाटत नाही का आपल्याला?
आणि आपली चौदा वर्ष दहा वर्षाला आमची सत्ताच नाही काँग्रेसची.
विरोध करणं तरी आंदोलन दिसले नाही, आंदोलन वगैरे नाही दिसले
आंदोलन आंदोलन केले आम्ही, भरपूर आंदोलन केले. आणि नांदगाव पेठमध्ये खोटं सांगतात की आम्ही टेक्स्टाईल पार्क आणला. टेक्स्टाईल पार्क हा शंकरसिंग वाघेलानीच दिलेला आहे, त्याच वेळेस प्रतिभा पाटलांनीच आणलेला आहे.
प्रतिभाताई पाटलां. बरोबर बरोबर.
किती खोटं बोलणार आहे तुम्ही?
तरी जनतांनी त्यांना एक दोन हजार एकोणीस मध्ये आपले आपण सुद्धा मदत केली.
दिलं दिली ना. आम्हीच मागच्या वर्षी आम्ही नवनीत राणांना आमच्या पक्षातर्फे त्या लढल्या, त्यांना दिलं. आमच्यासाठी ते आदरणीय होते, आदरणीय आज काही आम्हाला त्यांचा काही हे करायचं नाही, कारण आम्ही आमचाच प्रॉडक्ट आहे ते शेवटी.
अच्छा,
काँग्रेस राष्ट्रवादीनेच निवडून दिलेलं आहे ना. आज ठीक आहे, त्यांना काही अडचणी होत्या, त्यांच्या सर्टिफिकेटमध्ये अडचणी होत्या, त्या वाचवण्यासाठी त्या तिकडे गेल्या, ठीक आहे.
दोन हजार एकोणीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या मदतीने म्हणजेच पाठिंब्याने navneetrana खासदार झाल्या, बरोबर. आता पुन्हा navneetrana यांनी भाजप पक्षामध्ये प्रवेश केला आहे. काय वाटते, भाजपा पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर निवडून आल्या समजा तर त्या पुन्हा भाजपाला सोडून दुसरीकडे जाणार आणि भाजपा पुन्हा नाराज, आपल्यासारखं आपण जसे नाराज झाले आता.
ही ही वेळच येणार नाही नाराज होण्याची.
हम्म
निवडणूक ही ह्यावर्षी निवडणूक वेगळी आहे. यावेळची निवडणूक कशी आहे की बळवंतराव वानखडे जो महाविकास आघाडीने काँग्रेस पक्षाने उमेदवार दिला आहे, हा महिना दोन महिने आधी डिक्लेअर केलेला कॅन्डिडेट जनमानसातून निवडून आलेला आहे आणि विशेषतः मराठा पाटील प्राबल्य असलेल्या दर्यापूर विधानसभा मतदारसंघाचे ते आमदार आहेत, ते तिथून रिझर्वेशनमधून निवडून आलेले आहे.
बरोबर.
तळागाळातला जनमानसातला गरीब परिस्थितीने साधारण असलेला तो एक चांगल्यापैकी व्यक्तिमत्व ते आहे. काँग्रेसनं आधीच डिक्लेअर केलं, त्याचा सगळा जनसंपर्क चांगल्यापैकी आहे, दोन वेळा तिथे सगळी भेटीगाठी लोकांनी झालेली आहे. आणि परिस्थिती आज amravati शहरापुरती आपण बोलू तर इथं काँग्रेसच्या उमेदवाराच्या फेवरेबल परिस्थिती आहे. बी जे पीचा उमेदवार उशिरा झाला आणि सध्या जे उमेदवार भाजपने दिलेले आहेत त्यांच्याबद्दल प्रचंड नाराजी आहे, पक्ष बदलला म्हणून नाराजी आहे. एक विशिष्ट समाजाने धर्मनिरपेक्ष सेक्युलर मतांनी त्यांना निवडून दिलेलं होतं. पूर्ण मोदीच्या लाटेत amravati मध्ये त्या निवडून आल्या. मोदी लाटेत, देशात मोदीची लाट असताना amravati मध्ये त्या निवडून आल्या. तर ह्यावेळेस त्या कशा निवडून येतील? ते सगळे लोक आता आमच्याकडे आहेत, भाजप सेनेचे मतं त्यांच्याकडे आहेत. उलट आता तुम्ही लक्षात घ्या की भाजप सेनेच्या मतापैकी मोठी सेना उद्धव साहेबांची ती आमच्याकडे आहे, इमानदारीने आहे, ताकदीने आहे. आमचं बळ वाढलेलं आहे, काँग्रेसचं बळ वाढलेलं आहे, महाविकास आघाडीचं बळ वाढलेलं आहे, संख्या आमच्या बाजूने आहे. शिवाय आपण वर्तमानपत्रात वाचतो भाजपमध्ये मोठी नाराजी आहे त्यांच्या उमेदवारीबद्दल वगैरे वगैरे या गोष्टी आहेत. तर त्या गोष्टी काही ना काहीतरी आपलं काम दाखवणार आहे.
चर्चा अशी सुद्धा आहे की ravirana हे शेवटच्या वेळेस आपल्या राजकीय छडी चालवतात. जसं विधानसभेला बडनेरामध्ये त्यांना खूप चर्चा होती की ravirana पडणार, ravirana पडणार, पण मात्र शेवटच्या वेळेस त्यांनी काय राजकीय खेळी खेळली, ते विजयी झाले, प्रीती बंड पराभूत ठरल्या. तर पुन्हा यावेळेस सुद्धा लोकसभेमध्ये नवनीत राणाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारे त्यांचेच पती ravirana काही राजकीय खेळी खेळणार का?
काय खेळी करणार आहे? तर प्रीती बंडला जेवढे मतं भेटले होते बडनेरा मतदारसंघामध्ये, आज प्रीती बंड काँग्रेसमध्ये आहे, बळवंतरावांचा प्रचार करतायत, रोज आहेत, भाषणं देत आहेत, सकाळी सातला उठून येतात तयार होऊन, संध्याकाळी पुन्हा सहा वाजता तयार असतात प्रीती पण.
हम्म हम्म. बरोबर.
म्हणजे मोठी शिवसेना, इथे शिंदे सेनेचं काही नाही आहे, दहा पाच दहा टक्के नाही आहे, त्यांचे पदाधिकारी नवीन आहे बिचाऱ्यांचे. इथे उद्धव ठाकरेंचंच बळ आहे आणि ते आज आम्हाला अभिमान आहे की ते काँग्रेससोबत आहे. त्याच्यामुळे ही एक चांगली युती झालेली आहे. काँग्रेसचं बळ, त्याच्यात उद्धव साहेबांचं बळ, त्याच्यामध्ये डाव्या लोकांचं बळ आणि शरद पवारांचं बळ तर आहेच, या जिल्ह्यावर मोठी पकड आहे त्यांची. त्याच्यामुळे संख्येच्या दृष्टीनं आज बळवंतराव एकदम प्रबळ आहेत. चांगल्यापैकी आमचा प्रचार सुरू आहे, लोकांशी संपर्क आहे. आणि एक पुन्हा सांगतो की आपण मोदीकडे पाहून मतदान करतात असं आपण म्हणतो नेहमी. मोदींकडे पाहून दोन वेळा लोकांनी मतदान केलं, त्यांचा भ्रमनिरास झाला, त्या जिल्ह्याचा विकास झाला आणि सगळ्यांना माहीत आहे जिल्ह्याचा विकास.
हम्म.
इथं कारखाना आला नाही, आहे ते कारखाने इथले बंद पडलेले आहे, फिनले मिल बंद आहे, बडनेराची मिल विकून टाकली, जागाही विकली, सूतगिरणीची जागा विकली.
बरोबर.
तर बडनेराचा जो रेल्वे वॅगन दुरुस्तीचा कारखाना होता तो सुद्धा प्रतिभाताई पाटील राष्ट्रपती असताना माननीय लालू प्रसाद यादव यांनी सँक्शन केला आणि त्याला फंडिंग मग ममता दिदींनी दिलं आणि तो कारखाना आता सुरू झाला. त्याचं श्रेय कोणी लाटू नये, सगळ्यांना माहीत आहे. तो उलट कारखाना का लांबला याचं आत्मपरीक्षण करावं बडनेराच्या आमदारांनी वगैरे. म्हणजे तिथे आंदोलन केले, जागेच्या किमती वाढवून मागितल्या, जे ज्या भावाने जागा शेतकऱ्यांची ठरली होती त्याच्यात तिथे आंदोलन केले, अनेक आंदोलन झाले, ज्यामध्ये मग त्या रेल्वे विभागाला फटका बसला.
हम्म.
दहा कोटीचा प्रकल्प समजा वीस कोटीवर गेला, तीस कोटीवर गेला, त्यामुळे तो रखडला, पाच वर्ष सात वर्ष रखडला तो. तो प्रोजेक्ट आपला चौदा पंधरालाच तयार व्हायला पाहिजे होता, पण तो आपण या लोकांनी आंदोलनं केले, म्हणजे उसनं खोटं अवसान आणून शेतकऱ्यांच्या बाजू घेतल्या आणि त्यामुळे ठीक आहे शेतकऱ्यांना चांगला दाम मिळाला पाहिजे हा सगळ्याचा विश्वास. पण जिल्ह्यात एक मोठा कारखाना आला सेंट्रल गव्हर्नमेंटचा, हजार दोन हजार लोकांना रोजगार मिळत असला, इतर सबस्टिट्यूट रोजगार मिळत असले तर एक पाऊल आपल्याला मागं आपण गेलं पाहिजे, सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे विरोधी पक्षांनी. तो झाला नाही, अनेक आंदोलनं झाले, रवी राणांनी आंदोलनं केले, पण त्यामुळे तो प्रोजेक्ट रखडला असं मी म्हणेल. मी एक जबाबदार माणूस आहे, त्यातला इन्व्हॉल्व होतो मी त्याच्यात, म्हणून मला माहिती आहे. हा कारखाना दोन हजार नऊला सँक्शन झाला, चौदा पंधरा सोळापर्यंत व्हायला पाहिजे होता, त्याला तेवीस उगा उजाडलं, अजूनही उद्घाटन झालं आणि चालू आता कारखाना तो.
बरोबर.
परंतु कसं आहे, एकही कारखाना आणायचा नाही आणि खोटं श्रेय लाटायचं. भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी, आपले कार्यकर्ते चांगले भाजपचे, काय नाव त्यांचं, तुषार भारती, त्यांनी त्यांच्या भावाच्या माध्यमातून फंड आणला, श्रीकांत भारतीचे भाजपचे नेते आहेत, विकास निधी आणला, त्याचं काम झालं आणि बोर्ड यांनी लावायचं, त्यांचे भांडणं झालेले आहे एकमेकाची बोर्ड तोडातोडी, म्हणजे दुसऱ्याच्या कामाचं क्षेत्र स्वतः लाटायचा प्रयत्न करायचा.
सुषमा भारती.
या गोष्टी सामान्य लोकांना, किमान पक्षी त्या मोहल्ल्यातल्या लोकांना समजते. बोलत नाही लोक. आता लोक बोलतील बटन दाबून. आता लोकांना चान्स मिळालेला आहे. त्याच्यामुळे देशात काय होते तो विचार आज इथं नाही आहे. इथं amravati Lok Sabha मतदारसंघ हा आगळा वेगळा मतदारसंघ.
पण नक्की दर्शकांनो, संजय वाघ जे काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष, त्यांनी सुद्धा आपल्या राजकीय चर्चासत्रामध्ये सहभाग घेतला. आपल्या पक्षाची भूमिका, आपल्या पक्षाचे उमेदवार कसे निवडून येतील, आरोप प्रत्यारोप तर होत राहतील, मात्र येणाऱ्या सव्वीस एप्रिलला amravati जिल्ह्यातील मतदार नक्कीच कौल देईल. आपण आपला अमूल्य वेळ या ठिकाणी दिलेला आहे संजय वाघजी, आपलं धन्यवाद. अशाच पद्धतीने पुढील टप्प्यामध्ये आपल्यासोबत मी पुन्हा नवीन पक्षाच्या पदाधिकाऱ्यांसोबत चर्चा सत्रामध्ये सहभाग घेणार आहोत नवीन चलाघोडीमध्ये. चला तर भेटूया पुढील टप्प्यामध्ये.
नमस्कार.
नमस्कार.